विवाह म्हणजे आपल्या संस्कृतीमध्ये सांगितलेल्या 16 संस्कार यापैकी एक महत्त्वाचा संस्कार म्हणजे विवाह अर्थात लग्न होय. नामदेव शिंपी समाजाच्या वतीने रविवारी 4 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 11 वाजता नाशिक येथील कैलासवासी श्री संजीव विष्णुपंत तुपसाखरे सभागृह, तुपसाखरे लॉन्स, महामार्ग बस स्थानकाजवळ, नाशिक या ठिकाणी 18व्या नामदेव शिंपी समाज राज्यव्यापी भव्य वधूवर पालक परिचय मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यास प्रमुख पाहुणे म्हणून संस्थापक अध्यक्ष, प्रहार जनशक्ती पक्ष अध्यक्ष तथा मुख्य मार्गदर्शक, दिव्यांग कल्याण मंत्रालय, महाराष्ट्र राज्य, आमदार अचलपूर विधानसभा क्षेत्र बच्चू ओमप्रकाश कडू, SDO one अधिकारी नंदुरबार मकरंदजी प्रकाश गुजर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंचवटी पोलीस स्टेशन नाशिक शहर नंदजी विठ्ठल बगाडे, ज्येष्ठ वकील मुंबई हायकोर्ट विश्वनाथजी सुरेश टाळकुटे, तर उद्घाटक म्हणून उद्योजक आणि अध्यक्ष नामदेव समाजोन्नती परिषद संजयजी प्रभाकर नेवासकर उपस्थित होते. या मेळाव्याचे आयोजन नाशिक महानगर नामदेव शिंपी सांस्कृतिक मंडळ संस्थेचे आधारस्तंभ कैलासवासी संजीवजी तुपसाखरे, अध्यक्ष नाशिक महानगर नामदेव शिंपी सांस्कृतिक मंडळ नाशिक अतुल मानकर आणि महिला अध्यक्षा नाशिक महानगर नामदेव शिंपी सांस्कृतिक मंडळ वृषाली तुपसाखरे यांनी केलं. याबाबत अधिक माहिती NASHIKLOKSHAHINEWS वृत्तवाहिनीशी बोलताना अतुल मानकर आणि पालक यांनी दिली.
समाजातूनच हा भारत देश घडलेला आहे.
पोस्टर ब्लॅकआउट झालाय.
तुम्हाला माहित असेल, या देशामध्ये किमान हजारच जाती असेल. प्रत्येक राज्यामध्ये गेलो की तर व्यवसायानुसार त्याची जात बदलत जातं आणि हजारो जाती आणि 100 धर्मातून हा देश बनलेला आहे. एक घर सोडलं तर दुसरं घर दुसऱ्या जातीचं भेटतं, तिसरं घर तिसऱ्या जातीचं भेटतं. एखादा दुसरा धर्मावाला उभा राहतो तरी हा देश अखंड आहे. कारण याचं कारण संतांचे उपकार आहे. हे संत जर आम्ही पाहतो या देशामध्ये घडले नसते तर हा देश 10 ठिकाणी तुटला असता आणि अखंड भारत उभा राहिला नसता. त्याचं महत्वाचं कारण, महत्वाचं योगदान संत नामदेव महाराजांचं सुद्धा तेवढंच आहे. या संत नामदेव महाराजांच्या एकंदरीत जर आपण सगळ्या सगळ्या संतांचा विचार केला, मग संत तुकाराम असेल, नामदेव महाराज असेल, ज्ञानेश्वर महाराज असेल, चोखामेळा असेल, या सगळ्यांनी, या संतांना खऱ्या अर्थानं महाराष्ट्र घडवताना तुम्ही आम्ही इथून हजारो वर्ष हा देश कसा जिवंत राहील याच्यासाठी मोठं योगदान मला वाटतं या संतांनी दिलं. नामदेव महाराजांनी तर कीर्तनामध्ये, सुरुवातीच्या कीर्तनामध्येच एवढा मला वाटत नाही का लोक आता शिक्षणाचा व्यवहार काढतात, आता ज्ञानाची पूजा करायला लागतात. लोक आता असं म्हणताय का ज्ञानाशिवाय माणूस जगूच शकत नाही, ज्ञानाशिवाय माणूस पाऊल टाकू शकत नाही, ज्ञान जर डोक्यात नसलं तर सगळं आयुष्य वाया जातं. हे नामदेव महाराजांना इथून 12व्या शतकामध्ये सांगितलं, हे काही लहान गोष्ट नाही आहे. ज्ञानेश्वर नामदेव महाराज असं म्हणतात का नाचू कीर्तनाच्या रंगी आणि ज्ञान दीप लावू जगी. मला वाटते एवढं कणखरपणे मांडणारे संत या देशाने लाभले, ते समाजाचं भूषण नाही तर या देशाचं भूषण आहे. म्हणून आम्ही
आज नामदेव
नाशिक महानगर नामदेव शिंपी सांस्कृतिक मंडळाचा हा 18वा वधू मेळावा अत्यंत खूप अशा उत्साहाने पार पडतोय. आज या मेळाव्यासाठी आमदार श्री बच्चू कडू, त्याचप्रमाणे विश्वनाथजी टाळकुटे हे मुंबई कोर्टाचे हायकोर्टाचे वकील आहेत. त्याचप्रमाणे श्री संजयजी गुजर, श्री मकरंदजी गुजर वन अधिकारी, नंदनजी बगाडे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंचवटी पोलीस ठाणे व आमचे नामदेव समाज उन्नती परिषदेचे श्री संजयजी नेवासकर यांच्या प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत हा मेळावा आता अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडलाय. याचा उद्घाटन सोहळाही आत्ता नुकताच संपलाय. आमदार श्री बच्चू कडू उपस्थिती लावून ते समाजासाठी मार्गदर्शन असे करून गेले. ते पुढील म्हणजे नामदेव स्मारकासाठी जे 50 कोटीचा निधी हा शासनाने मंजूर केलेला आहे, त्याचा लवकरात लवकर पाठपुरावा करून तो निधी स्मारकासाठी उपलब्ध करून दिला जाईल याचं आश्वासन दिलंय. व त्याचप्रमाणे या मेळाव्यासाठी तुपसाखरे परिवाराने, विशेषतः आमच्या वृषालीताई तुपसाखरे, पवन तुपसाखरे, अमृता तुपसाखरे या परिवाराने नेहमीप्रमाणे आम्हाला ही लॉन विनामूल्य उपलब्ध करून दिले. मी मंडळातर्फे त्यांचे आभार व्यक्त करतो व माझ्या कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम करून हा मेळावा सार्थपणे पार पाडताय. मी माझ्या कार्यकर्त्यांचे, त्याचप्रमाणे माझ्या पदाधिकाऱ्यांचे, श्री अशोक कालेकर जे मंडळाचे उपाध्यक्ष आहे, श्री राजेंद्र करमासे जे दुसरे उपाध्यक्ष आहे मंडळाचे, त्याचप्रमाणे रमेशजी बकरे, विजय खंदारे, अजिंक्य शिंदे, किरण वाघ, वृषालीताई तुपसाखरे ज्या महिला अध्यक्ष आहेत, अर्चनाताई मानकर, त्याचप्रमाणे वासंतीताई रहाणे व महिला कार्यकर्त्या यांच्या सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो.
नमस्कार, मी साधना प्रदीप बकरे. आपल्या वधूवर म्हणजे कार्यक्रम छान आहे बुवा केलेला आणि लोक लांब लांबून आलेले, आपल्या नाशिक जिल्ह्यातून भरपूर लोक लांबून लांबून आलेले. आपला हा कार्यक्रम खूप छान केला बुवा आपल्या समाजाने आणि असाच कार्यक्रम दरवर्षी व्हावा.
नमस्कार. दरवर्षी इथं वधूवर मेळावा असतोच तुपसाखरे लॉन्सला. ह्याही वर्षी आहे. गर्दी भरपूर आहे. वधूवर भरपूर आलेले आहेत. सध्या एकमेकाची माहिती देत आहे आणि सर्वच इथे आनंदाचं वातावरण आहे. प्रत्येक वधूवर एकमेकाला प्रश्न विचारतायत. चांगलीच इथे व्यवस्था वगैरे पण चांगली आहे. अशा प्रकारे इथे जेवढे व्यवस्था आहे ती सर्वच चांगली आहे. जेवणाची व्यवस्था चांगली आहे.
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.